परिवाळ.
काय हो पप्पा?
तुला एक प्रश्न विचारू का?
विचारा की पप्पा.
या जगात सगळ्यात पॉवरफुल आणि शक्तिमान व्यक्ती कोण?
पप्पा, मी.
बघितलं मित्रांनो, 7 वर्षाची आहे परी. आत्ताशी ज्या अंगात एवढा इगो, घमंड, अख्ख्या महाराष्ट्रभर हिला मी फेमस केलं. रात्रभर स्क्रिप्ट लिहिल्या, कॉन्टेंट तयार केला, हिच्याकडून शूट केला आणि आज ही म्हणते की सगळ्यात पॉवरफुल मी. बापाला विसरून गेली. एक मिनिट परिवाळ.
काय हो पप्पा?
मला सांग, या जगात सगळ्यात कमजोर व्यक्ती कोण?
पप्पा, मी.
कसं काय? आत्ताच तर तू बोलली ना की सगळ्यात पॉवरफुल व्यक्ती मी आहे, कमजोर कसं काय झाली लगेच?
अहो पप्पा, जोपर्यंत तुमचा खांद्यावर हात होता मी तेव्हा पॉवरफुल होते, शक्तिमान होते. जेव्हा पप्पा तुम्ही माझ्या खांद्यावरला हात काढला तेव्हा मी कमजोर झाले. जोपर्यंत तुमचा बाप तुमच्या सोबत आहे तोपर्यंत तुम्ही शक्तिमान आहेत.
लई अवघड हाय गाड्या उमगाया बापर.